नमस्कार मंडळी, मी प्रिया स्वागत करते तुमचं प्रियाज किचन मराठीमध्ये. आज आपण साऊथ इंडियन नाश्त्याचे प्रकार पाहणार आहोत. एकाच पिठापासून आपण तीन नाश्ते बनवणार आहोत. तर हे बघा, इतकी सॉफ्ट स्पंजी idli, त्याचसोबतच एकदम क्रंची असा पेपर डोसा आणि एकदम सॉफ्ट स्पंजी असा स्पंज डोसा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी idli che pith बनवून घेतलेले आहे. तर पीठ पहा आपले किती छान फुललेले आहे. तर हे पीठ बनवण्यासाठीचा रेशो मी तुम्हाला सांगते. तीन वाटी तांदूळ, त्याचसोबत एक वाटी उडदाची डाळ आणि एक चमचा मेथी दाणे सहा ते सात तास आपल्याला भिजत घालायचे आहेत. त्यानंतर वाटायला घेताना आपल्याला एक वाटी पोहे भिजत घालायचे आहेत भरपूर पाण्यामध्ये. आणि हे वाटण झाल्याच्या नंतर सर्वात शेवटी आपल्याला पोहे पण वाटून घ्यायचे आहेत आणि हे सर्व मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे. नंतर दोन ते तीन मिनटं त्याला छान फेटून घ्यायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला हे रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. तर बघा, दुसऱ्या दिवशी आपल्याला कसे पीठ मिळालेले आहे, एकदम छान फर्मेंट झालेले आहे. तर हे पीठ फर्मेंट होण्यासाठी आणखी एक ट्रिक आहे. जेव्हा तुम्ही पीठ ठेवता त्यावेळेस तुम्ही त्याच्यामध्ये एक चमचा साखर घालायची आहे. तुमचेही पीठ अशाच पद्धतीने फुलून तयार होणार आहे. तर आता एवढ्या पिठाची आपल्याला आवश्यकता नाही, जेवढं पीठ लागतंय तेवढं आपण साईडला अशा पद्धतीने काढून घ्यायचं, बाकीचं फ्रीजमध्ये ठेवून द्या. उद्या लवकरच मी तुमच्यासोबत त्याच्या आणखी एक दोन रेसिपी नक्की शेअर करेल. गरजेप्रमाणे मीठ घालायचं, पीठ छान एकदा ढवळून घ्यायचं. आता इडलीच्या साच्यामध्ये या ठिकाणी मी तेल लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये idli बनवण्यासाठीचं पीठ घालून घ्यायचं आहे. तर पीठ अशा पद्धतीने छान आपल्याला भरून घ्यायचं. खूप ओव्हरफ्लो होईल एवढं पीठ भरू नका, जेणेकरून idli आपली छान स्पॉन्जी आणि मस्त मोठी व्हायला पाहिजे. त्या हिशोबाने आपण एक एक चमचा याच्यामध्ये पीठ घातलेलं आहे. आता पाणी गरम झालं, आता आपण इडलीच्या भांड्यामध्ये हे आपल्या प्लेटी ठेवून देणार आहोत. तर अशा पद्धतीने पहिली प्लेट ठेवल्याच्या नंतर दुसरी प्लेट भरून घ्यायची आणि हे जे छिद्र आहेत ना त्याच्यावरती आपली idli यायला पाहिजे या पद्धतीने आपल्याला हे रचून घ्यायचे आहे, जेणेकरून खालची पूर्ण वाफ इडलीला लागते आणि लवकरच आपली idli बनून तयार होते. सुरुवातीला पाच मिनटं हाय फ्लेमवरती, नंतर सात ते दहा मिनटं लो फ्लेमवरती आपल्याला इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. आणि चेक करण्यासाठी अशा पद्धतीने एखादी सुरी किंवा टूथपिक आपल्याला त्यात घालून घ्यायची आहे. तर हे बघा, एकदम क्लीन आलेले आहे, म्हणजे आपल्या इडल्या वाफवून तयार आहेत. आता वरती काढून घ्यायच्या, साधारण थोडंसं दोन तीन मिनटं आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत. जास्त थंड करू नका, नाही तर त्या व्यवस्थित निघणार नाही. थोडंसं कोमट झालं की अशा पद्धतीने सुरीच्या किंवा चमच्याच्या सहाय्याने आपल्याला इडल्या काढून घ्यायच्या आहेत. बघा किती स्पॉन्जी आणि किती जाळीदार आपल्या इडल्या बनवून तयार झालेल्या आहेत.
अशाच पद्धतीने सर्व इडल्या बनवून घेऊ. तोपर्यंत तुम्हाला दुसरा प्रकार दाखवते. छान डोशाचा तवा या ठिकाणी गरम करून घेतलेला आहे. आता ह्याच पिठामधून थोडे पीठ आपल्याला अशा पद्धतीने एक पळी तव्यावरती घालून घ्यायचे आहे. खूप जास्त पसरवायचे नाही, जाडसरच ठेवायचे आहे, कारण आपण मस्त स्पोंजी असा स्पंज डोसा बनवत आहे. तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी कुठेही व्हिडिओ स्टॉप केलेला नाही. तर बघा किती सुंदर आपल्या ह्या स्पंज डोशाला जाळी येत आहे. नक्की तुम्ही अशा पद्धतीने पीठ बनवून बघा, अशाच पद्धतीचे जाळीदार डोसे तुमचे बनवून तयार होणार आहेत. तर हे बघा, आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही त्याला तेल, तूप, बटर किंवा लोणी या ठिकाणी लावू शकता किंवा नाही लावले तरीसुद्धा ते छान पलटून तयार होतात. फक्त सुरुवातीला तव्याला तेल आणि पाणी छान टिश्यू पेपरने ग्रीस करून घ्या. तर अशा पद्धतीने आपले स्पंज डोसे बनवून तयार झालेले आहेत. खूप छान जाळीदार डोसे बनवून तयार झाले. चला तर मग तुम्हाला तिसरा प्रकारही दाखवते. आता त्याच पिठामध्ये थोडेसे पाणी टाकून त्याची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीची करून घ्यायची आहे आणि आपल्याला तव्यावरती एक पळी बॅटर टाकून घ्यायचे आहे आणि छान एकदम पातळसर असं आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. आपल्याला क्रंची dosa करायचा आहे, त्यामुळे आपला गॅस एकदम स्लो ठेवायचा आणि जोपर्यंत अशा पद्धतीने रंग आपला बदलत नाही डोशाचा तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. हे बघा, तुम्हाला पलटी करून दाखवते किती सुंदर रंग आलेला आहे. तेल, तूप, बटर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लावू शकता. आता chutney बरोबर मस्त हे खाण्यासाठी घ्या. आपला संपूर्ण नाश्ता बनवून तयार झालेला आहे. तुम्ही इडलीच्या chutney बरोबर किंवा सांबर बरोबर हे एन्जॉय करू शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ थोडाही आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कुठल्या गोष्टीबद्दल तुम्हाला काही विचारायचे असेल तेही तुम्ही कमेंटमध्ये जाऊन नक्की विचारू शकता. तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.